वन्यप्रेमी, वन्यजीव अभ्यासक, निसर्गाची आवड असणाऱ्यांना जंगलात फिरणे, प्रत्यक्षात प्राणी पाहणे आवडते. मात्र वेळेअभावी अनेकांना ते शक्य होत नाही. जंगल सफारी करण्यासाठी आतापर्यंत किमान मेळघाटात जावे लागायचे. मात्र आता यावल वन विभागाने दोन ऑगस्टपासून जळगाव शहरापासून पंच्याहत्तर किलोमीटर अंतरातील सातपुडा जंगल सफारी सुरू करण्यात आली आहे. यामुळे सातपुड्यातील जैवविविधतेच्या संवर्धनासह स्थानिकांनी रोजगार आणि पर्यावरण पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सातपुडा जंगल सफारीचा सुमारे अडीच कोटी रुपये निधीतून नुकताच पूर्ण करण्यात आला. प्रसंगी जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी अडीच हजाराची दोन तिकिटे खरेदी करून शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी तब्बल दीड तास या जंगल सफारीचा मनमुराद आनंद लुटला. थंड हवेचे ठिकाण असलेल्या सातपुड्यातील पाल परिसराला नवा चेहरा यामुळे मिळणार आहे. सातपुड्यातील पाल हे एक वैभव आहे, ज्याचे नाव संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे. आपण कोकणात फिरायला जातो, मात्र खरे अर्धे कोकण येथेच आहे. या जंगल सफारीने स्थानिकांना रोजगार मिळणार असून याकडे थोडेफार लक्ष दिल्यास शेकडो कुटुंबाचे उदरनिर्वाह होईल, असे वक्तव्य पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जंगल सफारीच्या उद्घाटन प्रसंगी माध्यमांशी बोलताना केले. पाल जंगल सफारीच्या कोनशिलेचे उद्घाटन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. प्रसंगी आमदार अमोल जावळे हे प्रामुख्याने उपस्थित होते. जंगल सफारीसाठी डीपीडीसीमधून घेण्यात आलेल्या ओपन जीपमधून पालकमंत्री गुलाबराव पाटील, आमदार अमोल जावळे व अधिकारी वर्ग यांनी जंगल सफारीचा आनंद घेतला. मात्र या उद्घाटन कार्यक्रमाला वनसंरक्षण प्रादेशिक धुळे निनू सोमराज, समारंभाचे अध्यक्ष गिरीश महाजन, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, प्रमुख अतिथी संजय सावकारे यांच्यासह जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी मात्र कार्यक्रमाला पाठ फिरवल्याचे दिसून आले. Bureau report, Mahanews nineteen, Pal.
त्यावेळेस थंड हवेचे ठिकाण कुठले तर पाल याचा उल्लेख व्हायचा. योगायोगाने ते आपल्या जिल्ह्यामधले असलेलं ठिकाण, या ठिकाणाचा पर्यटनाकरता फायदा व्हावा, इथे लोकांनी आकर्षित होऊन यावं, त्याच्याकरता वेगळे वेगळे उपक्रम आदरणीय आमदार महोदय असतील किंवा आमचे शेख साहेब असतील, पाटील साहेब असतील, यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने या डी पी डी सीमधून या ठिकाणी प्रकल्प राबवले गेले. त्याच्यामध्ये आज सफारीचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलं. त्याचप्रमाणे आता पुढच्या काळामध्ये इथे राहण्याकरता काही पॉईंट्स आम्ही निवडले की तिथे छोटे छोटे हट बनवण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि सातपुडा म्हणजे एक मोठं वैभव आहे, एक आपल्या देशाचं एक मोठं वैभव असल्यामुळे सातपुड्याच्या कुशीमध्ये हे पालगाव आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की पुढच्या काळामध्ये येणाऱ्यांचं आकर्षण येथे वाढणार आहे आणि मला तरी असं वाटतं की हे करत असताना जनतेचंही सहकार्य आम्हाला खूप मिळतं आहे.